धैर्यशील पाटील यांनी घेतली राज्यसभेच्या खासदारकीची शपथ. भारतीय जनता पार्टीचे राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील पाटील यांनी खासदारकीची शपथ घेतली असून हा शपथविधी दिल्ली येथे पार पडला. भारतीय जनता पार्टी रायगड जिल्हा अध्यक्ष माजी आमदार धैर्यशील पाटील यांना हा बहुमान मिळाल्याने संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.